ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली मनपामध्ये लेखा विभागाचा सावळा गोंधळ कारभार समोर असल्याचा सनसनाटी आरोप माजी नगरसेवक मोहन उगले यांनी करीत बजेट संदर्भात वारंवार विचारणा केली असता मनपा अधिकारी दरवर्षी कामांना पैसे नाहीत हे एकच उत्तर मिळते. परंतु मनपा ताळेबंद कारभार जो केला जातो तो स्मार्ट सिटी पद्धतीने केला जात नाही. स्मार्ट सिस्टीम अंमलबजावणी केली जात नाही. मनपा सीईओ दिग्विजय चव्हाण यांना ताळेबंद कारभार दिसत नाही. बांधकाम, विद्युत, ड्रेनेज, पाणी यांचे पैसे एका ठिकाणी जमा व्हायला पाहिजे, ते एका हेडखाली होत नसल्याने स्मार्ट सिटी सिस्टीम फेल्युअर आहे. किती पैसे जमा झाले, किती टक्के पैसे वापरले त्याचा ताळमेळ नाही. सीईओ यांना विचारणा केली असता जे विभाग आहेत त्यांचे वेगवेगळ्या ठिकाणी वाटप केले आहे असे सांगितल्याने हिशोब एक ठिकाणी कसा लागणार हा केडीएमसीच्या करदात्यांचा प्रश्न असून आम्ही प्रशासनाकडे गेलो तर बजेट नाही असे सांगितले जाते.
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये जो सावळा गोंधळ चालू आहे बजेट संदर्भात, वारंवार महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता दरवर्षी कामांना पैसे नाही हे एकच उत्तर मिळतं. परंतु महापालिकेमध्ये ताळेबंद कारभार जो केला जातो ते स्मार्ट सिटीची जी सिस्टीम आहे ती प्रत्यक्ष अंमलातच आलेली नाही. मी वारंवार सी ओ जे महापालिका मुख्याधिकारी आहे चव्हाण साहेब यांना विचारणा केली असता की हा जो ताळेबंद कारभार आहे हा दिसत का नाही, तर जे ज्या ठिकाणी बांधकाम, ड्रेनेज, पाणी, विद्युत या सर्व गोष्टींचे जे पैसे जमा होतात ते एका ठिकाणी जमा व्हायला पाहिजे, एका कॅम्प्युटरच्या हेडखाली जमा व्हायला पाहिजे, परंतु ते तसं होताना दिसत नाही. ही संपूर्ण सिस्टीम जी आहे स्मार्ट सिस्टीम ती फेल्युअर आहे. आज तागात कुठलीही सिस्टीम किती पैसे महापालिकेत जमा झाले आणि त्याचे किती पर्सेंट युटिलाइज झाले याचा कुठलाच हिशोब नाही आहे. मग स्मार्ट सिटी या नावाचा अर्थ काय? चव्हाण साहेब जे बोलत आहे त्यांचं पण खरं आहे की त्यांच्या आधिपत्याखाली जे डिपार्टमेंट आहे त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी वाटप केलेलं आहे. मग वाटप जर का वेगवेगळ्या ठिकाणी केलं तर हिशोब एक ठिकाणी कसा लागणार? हा कल्याण डोंबिवलीच्या करदात्या नागरिकांसाठी महत्त्वाचा विषय आहे. आणि मग आम्ही प्रशासनाला मग गेलो की बजेट नाही आहे, दायित्व निगेटिव्ह आहे. जर का दायित्व निगेटिव्ह उत्तर दिलं मग महापालिकेला एवढा कर रूपी पैसा भेटतो आणि विकास कामं शून्य आहे. जी आजकाल कामं चालू आहे ते आमदार, खासदार आणि आमचे मंत्री मंत्री आहेत किंवा आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं जो स्पेशल निधी येतो त्यात कामं चालू आहेत. मग महापालिकेचे जे पैसे आहेत ते गेले कुठे? हा एक संशोधनाचा विषय आहे. प्रशासन याचं उत्तरच देत नाही.
आता आपली मागणी काय?
माझी मागणी तेच आहे, हे संपूर्ण डिपार्टमेंट एका संगणकाखाली ई गव्हर्नन्समध्ये यायला पाहिजे. जी आपण स्मार्ट सिटीचे टेंडर आहे छत्तीस कोटी रुपये दिलेले आहे त्यांच्याकडे संपूर्ण डाटा आला पाहिजे. महापालिकेत यावर्षी कर रूपाने किती आले, पाणी रूपाने किती आले आणि शासनाने ग्रांट किती दिलेले ते एका संगणकाखाली एंट्री झाली पाहिजे. आणि त्या संगणकाखाली किती पैसे आपण खर्च करतो, कुठल्या डिपार्टमेंटला किती करतो त्याची नोंदसुद्धा त्याच डिपार्टमेंटमध्ये असायला हवी असं माझं स्पष्ट मत आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.